मार्च 2025पासून maharashtra राज्यामध्ये निपुण maharashtra हे अभियान व कृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत विद्यार्थ्यांच्या पायाभूत क्षमतांची चाचणी कशी घ्यायची आणि त्याबद्दलची स्तर नोंदणी निपुण maharashtra याच ॲपमध्ये कशी करायची याबद्दलचं प्रात्यक्षिक आपण इथे पाहणार आहोत. सर्वप्रथम पाहूया मुख्याध्यापकांचे लॉग इन. त्याआधी आपल्याला प्ले स्टोअरवरून निपुण maharashtra SCERT हे ॲप डाउनलोड करावे लागेल. आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे टाईप केलं की तुम्हाला निपुण maharashtra हे ॲप तुमच्या डोळ्यासमोर येईल. maharashtra च्या नकाशावरती निपुण maharashtra चा लोगो, अशा पद्धतीचं हे ॲप तुम्हाला लगेच ओळखू येईल. निपुण maharashtra ॲप डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पहिली स्क्रीन दिसेल. नेक्स्ट बटन दाबल्यानंतर ही दुसरी स्क्रीन दिसेल. पुढे जाऊया या बटनावरती क्लिक केलं की अशा पद्धतीने चार प्रोफाईल तुम्हाला दिसायला लागतील. यामध्ये आता आपण मुख्याध्यापक हे प्रोफाईल निवडूया. आता इथे मुख्याध्यापकांनी आपला नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP मिळेल. तो OTP इथे टाकल्यानंतर तुम्हाला मुख्याध्यापक म्हणून लॉग इन करता येईल. मुख्याध्यापकांनी लॉग इन केल्यानंतर त्यांना सगळ्यात प्रथम दिसणार आहे आपल्या शाळेतील शिक्षकांची यादी. ही यादी शालार्थ पोर्टलवरून इथे ऑटोमॅटिक आलेली आहे. आपल्या शाळेत नियुक्त असलेले एखादे शिक्षक इथे दिसत नसल्यास आपण त्यांची नोंद सहज करू शकता. इथेच खाली नवीन शिक्षक नोंदणी हे बटन दिलेले आहे. या बटनावरती क्लिक करून आपल्याला हव्या त्या शिक्षकांचा शालार्थ ID तुम्ही इथे टाकला की ते शिक्षक आपल्या शाळेमध्ये दिसायला लागतील. निपुण maharashtra अभियानाची आपल्या शाळेमध्ये यशस्वी सुरुवात करण्यासाठी मुख्याध्यापकांनी करायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपण बघणार आहोत. खाली दिलेल्या शिक्षक नियुक्त करा या बटनावरती आपण पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या शाळेमधील सगळ्या इयत्ता आणि तुकड्या यांची यादी दिसायला लागेल. प्रत्येक इयत्ता आणि तुकडीसमोर सेमी इंग्लिश नावाचं बटन देखील तुम्हाला दिसेल. जर आपल्याकडे ती इयत्ता सेमी इंग्लिश माध्यमाची असेल तर आपण त्या सेमी इंग्लिशच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्याच खाली त्या वर्गासाठी कुठले शिक्षक नेमायचे आहेत त्याचा ड्रॉपडाऊन देखील तुम्हाला दिसेल. त्या त्या इयत्तेखाली शिक्षकांची यादी उघडून योग्य त्या शिक्षकांना आपण टिक करायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक इयत्ता आणि तुकडीसाठी एका एका शिक्षकांची नेमणूक केली की तुम्हाला खाली सेव्ह हे बटन दाबायचे आहे. आपल्या शाळेमध्ये मोबाईलला इंटरनेटची रेंज नसेल, वायफायची सुविधा नसेल, अगदी व्हॉट्सॲप देखील चालत नसेल तर खाली दिलेल्या प्रश्नाचा नाही हा पर्याय निवडून सेव्ह करायचे आहे. पुढे त्या खालीच निपुण भारत परिपत्रकानुसार मुद्दा क्रमांक 7 उ च्या अंतर्गत आपल्या शाळेतील इयत्तानिहाय शिक्षकांची केलेली नेमणूक याचं पत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर हे पत्र देखील अपलोड होऊन जाईल. अशा पद्धतीने मुख्याध्यापक लॉग इनमधून आपल्या शाळेमधील निपुण maharashtra मिशनची सुरुवात झालेली आहे.
मेनू या बटनावरती क्लिक करून सामान्यतः विचारले जाणारे प्रश्न व इतर माहिती देखील तुम्हाला सहजपणे बघता येईल. लक्षात घ्या, मुख्याध्यापकांनी त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन इयत्तानिहाय शिक्षकांची नेमणूक नाही केल्यास त्यांच्या शाळेमधील निपुण maharashtra मिशनला सुरुवात होऊ शकत नाही.